आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती देणारे अनेक व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत, तरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे बाळांसाठी पूरक आहार कसा सुरू करायचा. तान्ह्या बाळाला अन्न देण्यास साधारणतः वयाच्या पाचव्या ते सहाव्या महिन्यापासून चालू केले जाते. सहा महिन्यानंतर बाळाची भूक वाढते, अंगावरचे दूध पुरेनासे होते, त्यामुळे बाळाला आईचे दूध सुरू ठेवून वरचा आहार चालू करावा लागतो. म्हणूनच या आहाराला कॉम्प्लिमेंटरी फीडिंग किंवा पूरक आहार असे म्हणतात. साधारणतः पंधरा ते अठरा महिन्यापर्यंत बाळ पूर्ण आहार घेण्यास चालू करते, पण तोपर्यंत आईचे दूध पूरक आहारासोबत चालू ठेवावे. अन्न केवळ शरीराचे पोषण करत नाही, तर मन, बुद्धी, ऊर्जा यांचेही पोषण करते. सहा महिन्यापूर्वी बाळाची पचनशक्ती आणि प्रतिकारशक्ती कमकुवत असते, त्यामुळे पूरक आहार द्यायची घाई करू नये. आपले हात स्वच्छ धुवून घ्यावेत. बाळाला मांडीवर डोके उंचावर धरून खायला द्यावे, आडवे धरू नये. बाळ बसायला लागल्यावर खुर्चीत बसून खायला द्यावे. खायला देताना बाळासोबत गप्पा गोष्टी कराव्यात, त्यामुळे तुमचा आणि बाळाचा भावनिक बंधही निर्माण होईल आणि बाळाचा बौद्धिक विकास होण्यास मदत होईल. बाळाला खाऊ घालताना मोबाईलचा वापर पूर्णपणे टाळावा. बाळाला सुरुवातीला पाणी आणि पातळ पदार्थ देण्यास सुरुवात करावी. डाळ भाताची पेज द्यावी. बाळाला सहाव्या महिन्यापर्यंत दात नसतात, त्यामुळे अन्न चावता येत नाही, म्हणून पातळ पेज बनवून खाऊ घाला. बाळाला स्तनपानासह पूरक अन्न म्हणून वरण भात, खिचडी, भाज्या घालून केलेली खिचडी, भरड किंवा आंबील आणि फळे कुस्करून द्यावीत. एका वेळी एकच नवीन पदार्थ सुरू करावा. तीन ते चार दिवस तो पदार्थ देऊन पाहावा. त्या कोणत्या पदार्थाची ॲलर्जी असेल, पचत नसेल तर हे तुमच्या वेळीच लक्षात येईल आणि कोणता पदार्थ पचनास अवघड होतोय, कशामुळे त्रास झाला हेही आपल्याला पटकन समजून जाईल. भाज्या, फळे योग्य प्रमाणात आहारात दिल्यास ही गरज भरून निघेल. केळी, सफरचंद, पपई, चिकू, आंबा ही फळे वाफवून हाताने कुस्करून किंवा दुधामध्ये मिसळून देऊ शकता. भोपळा, बटाटा, गाजर, रताळे, हिरवे वाटाणे भातामध्ये शिजवून किंवा कुस्करून देऊ शकता.
डाळ तांदूळ एकास दोन अशा प्रमाणात घेऊन भिजवून वाळवून मिक्सरमध्ये बारीक करून हवा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला आयत्या वेळी पेज बनवून देता येईल आणि तुमचा वेळही वाचेल. साधारण आठव्या महिन्यानंतर बाळाला घरी लावलेले ताजे दही द्यायला सुरुवात करू शकता. दही दूध बाळासाठी पौष्टिक असते. आठ महिन्यानंतर घरी लावलेले दही द्यायला हरकत नाही. अंडी उकडून घेऊन त्यातील बलक कुस्करून तुम्ही बाळाला देऊ शकता. त्यानंतर हळूहळू नाचणी सत्वाची पेज चालू करावी. संत्री, मोसंबी यासारखी फळेही काही दिवसांनी सुरू केली तरी चालतील. गाई म्हशीचे दूध स्तनपान चालू आहे तोपर्यंत कमी प्रमाणात द्यावे, नाहीतर बाळाचे पोट दुधानेच भरेल आणि बाळाला भूक लागणार नाही. काय टाळावे? बाळ एक वर्षाचे होईपर्यंत कोणत्याही पदार्थात मीठ, साखर, गूळ घालू नये. बाळाला शर्करा, कॅलरीज, कार्बोहायड्रेट नैसर्गिक फळांमधून मिळालेले चांगले असते. वरून मीठ, साखर, गूळ दिल्याने भविष्यात लठ्ठपणा, मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारख्या समस्यांना तोंड द्यायला लागू शकते. यानंतर द्राक्षे, शेंगदाणे, काजू, डाळिंबाचे दाणे घशात अडकू शकतात, त्यामुळे ते देऊ नये. मासा, सोयाबीन, अंड्याचा पांढरा भाग यांची ॲलर्जी होण्याची शक्यता असते, त्यामुळे एक वर्षापर्यंत हे पदार्थ देऊ नये. बाटली बंद रसांचा वापर पूर्णपणे टाळावा. फास्ट फूड कोणत्याही प्रकारचे बाळाच्या आहारात असू नये. अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आरोग्यपूर्ण व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद.